आ, रून, रून। तो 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 दोन चर्चा का। मी दोन दिवस श्री संत बाळूमामांच्या मेट्राकडे गेलो होतो त्यामुळे मला इकडे यायला वेळ लागला आणि आज मी इकडे आलोय म्हणत तुमच्याशी पहिल्यांदा बोलावं मी भारतीय जनता पार्टीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीनं मला दोन हजार वीसला विधान परिषदेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं मी सोनं केलं या महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांचे अनेक प्रश्न मी विधानपरिषदेमध्ये लावून धरले विधान परिषदेच्या बाहेर रस्त्यावरची सुद्धा जेव्हा लढाई करावी लागली तेव्हाही तिथं मी लढाई लढलेलो आहे नंतर मला पक्षानं विधानसभेची जत विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी दिली माझा मतदारसंघ हा सांगली जिल्ह्यातील खानापूर मतदारसंघ आहे आटपाडी तालुक्यात माझं पडळकरवाडी नावाचं गाव आहे परंतु माझा मतदारसंघ सोडून भारतीय जनता पार्टीनं जत विधानसभा मतदारसंघामध्ये मला उमेदवारी दिली तिथल्या जनतेनं भरघोस मतदान देऊन माहितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम करून मला जवळपास चाळीस हजार मताच्या फरकाने विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे आता मी नाराज असायचा प्रश्न नाही परंतु मी ज्या लोकांच्यासाठी काम केलं त्या लोकांच्या भावना होत्या की मला मंत्रीपद मिळावं परंतु पार्टीनं जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय मला मान्य आहे मी इथून पुढं महाराष्ट्रातील धनगर समाज धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न बहुजन समाज ओबीसी मायनर ओबीसी भट्टेमुक्त बालामध्ये राहणाऱ्या लोकांच्यासाठी आणि हिंदू धर्म आणि हिंदुत्वासाठी हिंदु मी पूर्ण वेळ काम करणार आहे त्यामुळं नाराजीचा कुठलाही प्रश्न असणार नाही नाही कार्यकर्त्यांच्या भावना या स्वाभाविक आहेत की धनगर समाजाला प्रतिनिधित्व मिळावं अशा कार्यकर्त्यांच्या भावना होत्या परंतु पार्टीनं विचार करूनच निर्णय घेतला असेल त्यामुळं कार्यकर्त्यांनाही माझी विनंती आहे की आपण पार्टीच्या सोबत कालही होतो आजही असणार आहे आणि उद्याही असणार आहे मान्य देवा सोबत नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत आपण काल होतो आधी आहे उद्याही असणार आहे त्यामुळं कार्यकर्त्यांनी सुद्धा संयम बाळगावा ही माझी विनंती आपल्याला विरोधात लढणारे सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांना मार्कडवाडी आंदोलन लढलंय का नाही असं काही मला वाटत नाही मार्कटवाडीमध्ये जो घटना एकंदरीत घडल्या मार्कटवाडी Uh, मला तर ते अजिबात वाटत नाही कारण ईव्हीएमच्या विषयामध्ये मी आणि सदाभाऊ एक स्पष्ट भूमिका घेऊन समोर गेलो होतो uh, ज्या लोकांचा आक्षेप होता त्या लोकांना आव्हानी आम्ही केलं होतं की तुमच्याकडे जर काय पुरावे असतील तर तुम्ही समोर आलं पाहिजे परंतु तसं कोणी आज आलेलं ना दिसत नाही नागपूरचा नागपूरमध्ये अधिवेशन होत आजपर्यंत विदर्भाचा अनुषंग भरला गेला नाही शेतकऱ्यांच्या शेतीमाला भावाने सहभागीचा भावाने देवाभाऊ पुढा आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि विदर्भाचा अनुशेष भरण्यासाठी चौदा ते एकोणीस आणि नंतर बावीस ते चोवीस मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी काम केलेलं आहे नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून केंद्रामध्ये नेतृत्व आहे आता जो काही अनुशेष राहिलेला आहे तो निश्चितपणे येत्या पाच वर्षामध्ये पूर्णपणे भरून निघेल आणि विदर्भातील गावगाड्यातल्या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे पूर्ण होतील मंत्रिमंडळाच्या विस्तारापूर्वी तुमच्याशी चर्चा झाली होती का काही हो का आता हा विषय फार महत्वाचा आहे असं मला वाटत नाही त्यामुळं त्याच्यावरती चर्चा होणं जास्त गरजेचं आहे असं काय त्याचा भाग नाही भारतीय अन्याय केला असं वाटत नाही का तुम्हाला नाही नाही असं काय नाही आहे आता जवळपास बारा का तेरा ओबीसीचे मिनिस्टर आता सरकारमध्ये आहेत त्यामुळं काय ज्या काही गोष्टी राहिल्या असतील चौदा तर त्यानंतर पूर्ण करतील का भुजबळ साहेब हे वरिष्ठ नेते आहेत आणि जेव्हा ओबीसीच्या आरक्षणाचा संरक्षणाचा विषय आला त्या काळामध्ये उघड भूमिका घ्यायला कुणीच तयार नव्हतं आणि त्या काळामध्ये माननीय छगन भुजबळ साहेबांनी अत्यंत धाडसी भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळं ओबीसी समूहाच्या मनामनामध्ये भुजबळ साहेबांचं एक वेगळं स्थान आहे आणि भुजबळ साहेबांना आता मंत्रिमंडळामध्ये सती न मिळाल्यामुळं ओबीसीच्या मनामध्ये एक तीव्र संताप आहे हे काय नाकारता येणार नाही परंतु तो माझ्या पक्षाचा विषय नसल्यामुळे आणि भुजबळ साहेब हे खूप वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यावरती मी काय कमेंट करावं इतकी माझी उंची आहे असं मला वाटत नाही साहेब तुमचे सहकारी राहिलेले राम शिंदे यांची सभापती निवडणुकीच्या सभापती निवड निश्चित झाली आहे चांगली गोष्ट आहे मी भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं मनापासून आभार व्यक्त करतो की विधिमंडळामधली वरिष्ठ जी पोस्ट आहे त्या पोस्टवरती माननीय मान्य राम शिंदे सरांना संधी मिळते ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे मी परत एकदा महायुतीच्या सर्व नेत्यांचं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नरेंद्र मोदी साहेब अमित शहा साहेब जे पी नड्डा साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि जे महायुतीतले नेते आहेत मान्य एकनाथ साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त दोन तीन बाबा आता काय एवढी चिंता करताय मी फोर्टी टूच आहे अजून बरीच वेळ आहे चिंता करू नका हे <laughs> बघा मी जी भूमिका घेऊन पहिल्यापासून काम करतोय त्या भूमिकेपासून मी तसुवरही बाजूला हाटणार नाही गावगाड्यातल्या कुठल्याही जनतेचा विषय कोणत्याही लोकांचा प्रश्न माझ्याकडे आला तर मी सत्ताधारी पक्षातला आमदार असल्या कारणानं मी सभागृहामध्ये आवाज उठवेल जर तिथं जरी न्याय नाही मिळाला तर रस्त्यावरची लढाई करण्यासाठी मी लोकांच्या सोबत कायम असेल त्यामुळं त्या, त्या, त्या भूमिकेमध्ये अजिबात बदल होईल असं मला अजिबात वाटत नाही ज्यांच्याबरोबर माझी वैचारिक दुश्मनी आहे ती दुश्मनी काल जी होती ती आज राहील उद्या पण तीच राहील त्यामध्ये काही बदल होईल असं मला अजिबात वाटत नाही वक्तव्य केलं होतं ते तुम्हाला नडलं असं नाही का या विषयी मला काही माहीत नाही याविषयी मला जेव्हा काही माहिती देईल तेव्हा निश्चितपणे या विषयावर बोले गेले दोन तीन दिवस तुम्ही नॉट रिजिबल होतात या दरम्यान काही नाही असं काही नाही मी माननीय या देवाबाऊची भेट पण घेतली त्यांची माझी चर्चा झाली तर माझं वेगळं नातं आहे त्यामुळे तुम्ही मी नाराज आहे असं काही करू नका काही चिंता करू नका मी पहिल्यापेक्षा जोमानं भारतीय जनता पार्टीचं काम करेल आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी रात्र दिवस मेहनत घेईन आणि हिंदुत्व आणि हिंदू धर्मासाठी पूर्ण वेळ मी काम करायचं ठरवलंय गावगाड्यातल्या पालात राहणाऱ्या लोकांच्यासाठी मी सरकारकडे पाठीमागं लागून मायनर ओबीसी भटके मुक्तांच्यासाठी एक वेगळं बजेट सरकारनं करावं यासाठी मी आता प्रयत्न सरकार दरबारी करणार आहे मान्य मुख्यमंत्री महोदयांच्याकडून मला अपेक्षा आहेत की निश्चितपणे यामध्ये काहीतरी मार्ग निघेल भटके फक्त जाती तुम्ही बोलत की मी काम करेल पण अजूनही भटके आहे त्यांच्यासाठी राशन कार्डची व्यवस्था व्यवस्था नाही नाही त्यांच्यासाठी वोटिंग यासाठी दाखल घ्या का भटक्या आधी अनेक जमाती असे आहेत की ज्यांना अजून स्वतःचं घर नाही तुम्ही जो प्रश्न विचारलाय तो अगदी बरोबर आहे ते पालामध्ये राहतात या गावातून दुसऱ्या गावामध्ये जातात त्यांच्याकडं ना रेशन कार्ड आहे ना त्यांच्याकडे आधार कार्ड आहे ना त्यांच्याकडे मतदान कार्ड आहे आणि म्हणून सरकारकडे मी गेले वर्षभर सातत्यानं या विषयावरती आवाज उठवतोय कि भटक्या विमुक्त ज्या पालात लोक राहत आहेत त्यांच्यासाठी ठोस भूमिका सरकारनं घेतली पाहिजे त्यांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे त्यांना कायमस्वरूपी एक रहिवासाचं ठिकाण त्यांचं निश्चित झालं पाहिजे आणि मी निश्चितपणे सरकारकडे या गोष्टीवरती पाठपुरावा करून त्यातून शंभर टक्के मार्ग काढेल असा मला विश्वास आहे आगामी काही दिवसात गोपीचंद पडणकरांसाठी वेगळा विचार करतील असं देवाभाऊ का देवाभाऊ वेगळा विचार देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री झाले हेच आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे गोपीचंद पडणकरच्या मंत्रीपदाचा विषय फार महत्वाचा आहे असं मला वाटत नाही बाकीचे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती आम्ही जोमानं काम करू देवाबाबच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं नागपूर उभा राहू त्यांच्या विरोधात जर चुकीचं कोणी बोलायला लागलं तर त्यांना त्याच पद्धतीनं उत्तर देण्याची भूमिका भाजपच्या वतीनं मी निश्चितपणे घेईन दिवाळी अधिवेशनानिमित्त तुम्ही नागपुरात आहात गुलाबी थंडी आहे कशी अनुभव कसा अनुभव घेत आहे का आता <laughs> प्रत्येकाला वाटतंय की अधिवेशन लवकरात लवकर यावं तुमची पण इच्छा असते तुम्हाला पण अपेक्षा असतात दुबईत राहून राहून तुम्ही का तळेला असता एकदा नागपूरला जावं तर आता नागपूरमध्ये आल्यानंतर हिवाळी थंडी बरोबर राज्यातले प्रश्न मिटावेत यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतो थँक्यू सर नमस्कार